आई, तू काय बनवायला लागलीस?
मी ना गव्हाची लापशी लापशी करते, तर त्यासाठी गहू भिजत घातले होते. गहू भिजू घालून थोडे सुकवले सावलीत. आपण आयतं पण भेटतं भरडा, पण तो कसं आपण लवकर नाही करत तर तो खराब होऊन जातो. मग आपण स्वतः केलेलं काय वाईट आहे. तर एवढा ग्लास मी गहू भिजत घातले होते, भिजवून सुकवले थोडंसं आणि सुकवून आता भरडायला लागले मोठा मोठा. आपण मिक्सरवर पण भरडू शकतो. आणि त्याचं साहित्य हे खोबरं खोबरं आहे, खसखस आहे, गूळ आहे, विलायची आहे, हे काय हां, हे मनुके आहेत, मनुके मनुके, गूळ, विलायची, खसखस आणि हे खोबरं
मनुके. आणि बदामचे तुकडे.
आणि बदाम आहे, बदामाचे तुकडे करून ठेवलेत मी. तर मग आता आदनी देऊन हे टाकणार आणि लास्ट जरी तूप टाकलं ना तरी चालतं. खीर लापशी करायची असेल ना तर मग लापशीला भाजावं लागतं. हे लापशीला भरडा केला की नाही, याला भाजून घ्यायचं. तूप असेल तर ठीक आहे, तूप नसेल तरी तेल टाकून पण आपण छानसं भाजू शकतो लापशीसाठी. आणि मग आदानी येऊ द्यायचं आणि त्याच्यात ते टाकायचं. एवढं हे साहित्य आहे, पाहिलं ना तू. पण आज माझा इरादा आहे खीर करण्याची, तर मग घेते भरडून. हे गूळ किती आहे? एवढा ग्लास आहे, मला वाटतं पावशेर असेल आहे ना.
पावशेर आहे.
हां, तर एवढेच ग्लास दळणातून काढलं, काही आपल्या घरचे गहू नाही. म्हणजे दळणातून एक ग्लास मी काढून ठेवले, भिजत घातले, सुकवले आणि आता भरडून घेत होते. काय भरडलेत पण असा भरडा करायचा छानसा. आणि मग ते ताटानेच पाकडून घ्यायचं. तर ते वरचं असं भिजवल्यामुळं ते वरची फीन जाते त्याची. हळूहळू पाकडलं की ते सगळं समोर येतं, ते फुकून घ्यायचं, फुकलं की ते निघून जातं. आता भरडते मी. हा, भरडून घेते. अर्ध भाजते ना थोडं, ते तूप नाही आपल्याकडं तर आपण भाजू शकतो तेल टाकून थोडं.
बिट्टू आलाय.
बिट्टूवाला हे साखर साखर टाकून वाटलं ना पावडर होते याची.
बिट्टू पॉपकॉर्न घेऊन फिरायला लागलाय.
आणि हे टाकायचं चहापत्तीत. हे ते असंच नाही टाकून द्यायचं. मग हे जे आहे का साखरेत वाटलं जातं. आणि हे चपातीच्या डब्यात टाकायचं. काय हे टाकायचं चहापत्तीच्या डब्यात. इथे आहे चहापत्तीचा डबा, दाखवते. बघ चहापत्ती त्याच्यात हे टाकून देत असते मी, उपयोग होतो.
बिट्टू ब्लॉगिंग करायला लागले, फूड ब्लॉगिंग. हे बघू शकता, बिट्टू आलाय आपला कॅमेरामॅन.
लापशीची ना, लापशीची करते.
कॅमेरामॅन बिट्टू आईची शूटिंग काढतोय. बघू शकता तुम्ही किती छान शूटिंग काढायला लागले त्याचा मोबाईलनी. हे टाकले एक पळी तेल. तर
एक पावशेर गूळ आहे, एक पावशेर गहू असतील म्हणजे असणार एक पावशेर. ते त्या पावशेरमधून अर्ध काढून ठेवते. आमचे खाणारे जास्त लोक नाहीत. हे अर्ध बस झालं, हे नंतर करेल उद्या परवा.
आमच्या घरात गोड पदार्थ कोण जास्त नाही खात, तिखट आवडतं सर्वांना.
तिखट आवडतं. असं हे साहित्य हे उकळतं पाणी ठेवलं उकळायला, भाजणार आणि त्याच्यामध्ये तो नंतर टाकायचा. अगोदर गूळ टाकायचा नाही शिजतानाच. शिजून झालं ना मग गूळ टाकून गरम करायचं होतं. गूळ बारीक करून खिसून असं छानसं भाजून घ्यायचं. आता हे अर्ध तसंच ठेवते, उद्या परवा बिटूला करून देईल लापसी डब्याला. खीर शिजवताना ना गूळ नाही टाकायचं, हे सगळं टाकायचं. आता खोबरं हे सगळं साहित्य आहे ना टाकून द्यायचं, सगळं टाकायचं असं. तुम्हाला तयार झाल्यावर आम्ही दाखवतो. गूळ अगोदर गूळ टाकला ना तर खीर शिजत नाही असं म्हणतात आता ना.
पॉपकॉर्न घेऊन यायचं बिट्टू सारखं, त्याला वाटतंय पॉपकॉर्न करायचंय.
करतो करल ना, करते करल मी बाळा, आतनामध्येच टाकून देते.
ॲक्टो पॉपकॉर्नचं पॅकेट घेऊन फिरतोय.
हे झालेलं ते मग जास्त करपू द्यायचं नाही, काय नाही.
हे वाटणार आहे साखरमध्ये. साखर टाकून वाटलं ना त्याची पावडर बनते, मग ते दाताखाली येत नाही, हे शिजत नाही ना विलायची. म्हणून मी काय करणार आहे, थोडी साखर टाकून ही खसखस खस असं का मुद्दाम करत असतं, तुला मी करून देईन ना बाळा, करू नको ना तसं, असं नाही करायचं, आवाज येतो ना. तर मी खसखस काय केली, ह्याच्यातच टाकली, गरम आहे ना त्याच्यामध्ये भाजून निघणार खसखस, ते भाजून निघणार खसखस. आणि आदन आलं ना टाकणार, जास्त करपू दिलं नाही काही नाही, छानसं भाजून घेतलं, जास्त पण नाही भाजलं जरा, त्याला माझ्या भाषेत आमळ पोमळ म्हणते. आणि आता ते आदन तर यायला लागलं, हे टाकून द्यायचं हे, आणि ते शिजल्याच्या नंतर गूळ टाकायचं, मिक्स करायचं त्याच्यामध्ये. आणि हे साखर टाकून वाटून घेणार विलायची. अशी वाटल्या जात नाही आणि दाताखाली येते तर मग ते खात नाही, ते वायालाच जातं ना असं. तर ते विलायची आणि साखर हे गहू स्वतः बनवलं आहे मी भरडा. मी पाकडून पण घेतलेलं आहे याला ताटामध्ये अगोदर, ते तेवढंच गहू राहिले होते, तो विचारलं ना काय करते, तेवढंच भरडायचे राहिले होते. हे असं ताटाने उलटं पसरून घेतलं, त्याच्यामध्ये काय पण गूळ टाकून आपण हलवून घेऊ शकतो.
सुगंधित वाटायला लागलं, सुगंध विलायचीचा फुटल्यामुळं सुगंधित वाटतं. हे आता झालं आपलं काम. तर थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं. सगळं गोड आहे पण आपण काय करायचं की थोडंसं टाकायचं, एवढंसं. ते गोडच आहे सगळं. मीठ टाकायला थोडंसं टाकावं. मी गूळ खिसून घेते. आता सगळंच टाकलं त्याच्यामध्ये. भरडा पण ठेवला आहे मी.
गॅसला पहिलं बंद करायचं लागतं. पहिला गॅस बंद करायचा.
झाकण होतं थोडंसं हवा येतं ते बाळा.
केळात पडेल ते.
दूध टाकलं की होती खीर. हे सगळं आटवलं ना, लापशी झाली. बिटूला खायची खीर. बिटू बोला आई मला खीर पाहिजे, गव्हाची खीर.
किचनमध्ये फिरायला लागल्या बेटू आज खूप.
गूळ टाकलं. हा गूळ टाकला, खायचं आहे ना.
हे बघा बेटूचं ताट.
आणि दूध आणावं लागेल का? दूध असेल ना बिटूसाठी?
नाही संपलंय सकाळी.
खीर खाणार आहे ना बिटू तू? बिटू बोला लापशी नको आई, मी खीर खातो दूध टाकून.
बाकी जिल्हे ना ते मी रात्री खाईल.
बरं ठीक आहे. बघितलं का, खीर आता खाईल, रात्री लापशी खाईल. ठीक आहे ठीक आहे. आता खीर खा, संध्याकाळी लापशी खा.
मी ना दोन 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 पासून खीर खाल्लं.
हा
दोन पासून मी इडलं खाल्लं.
ना ना इडली.
मग मला खूप ताकद आली.
हा
एवढं बस.
मला माहितीच नव्हतं इडली खाल्ल्यावर ताकद येते.
कोणती भाषा बोलायला लागली बेट्या?
इडली खाल्ल्यावर ताकद येते. खूप इडली खाल्ली ना ताकद येते. खूप खाणार तर थोडी खा, पण खा.
याच्यात गुळ किसून टाकलंय.
गूळ टाकलं ना, गूळ टाकलं खिसून हे करून चाकूनी.
झालं का रेडी?
हा झालं. खीर करतो, खीर खायचं म्हटल्यानंतर असंच राहू दे. हे शिजलं आहे, हे तयार झालेलं आहे आणि आटणार आहे. त्याच्यासाठी मग दूध पण टाकायचं ना त्याला दूध. आता तू ऐकलं का नाही? खीर आता खाणार आणि लापशी मी संध्याकाळी खाणार.
दूध त्याच्यावरती टाकायचं असतं का?
हा, दूध टाकायचं, दूध त्याला खायचं तेव्हा दूध.
का ते वाटीत काढल्यावरती?
दूध काय हे थोडंसं घेतलं, एक दोन चमचे, त्याला जेवढं पाहिजे तेव्हा दूध टाकता येते खायच्या वेळेस.
तर अशा प्रकारे तयार झालेलं आहे खीर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा
देऊ ना पिट्टू.
आणि अशाच चॅनलला सपोर्ट करा. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.
आमच्या बिट्टू दूध, बिट्टूचं जेवण.
बिट्टूला खीर पाहिजे होती, खीर झालेली आहे.
दिले, खीर दिले.
हे आहे बिट्टूचं दुपारचं जेवण.